राहुल गांधींचं शिवरायांबाबतचं ट्विट हे वादामध्ये सापडलेलं आहे. राहुल गांधींच्या पोस्टमधील श्रद्धांजली शब्दावर भाजपनं आक्षेप घेतलाय. चुकीची पोस्ट राहुल गांधींनी डिलीट करावी, माफी न मागितल्यास कायदेशीर कारवाई करू असा इशारा देण्यात आलेला आहे. राहुल गांधी यांनी शिवजयंतीच्या शुभेच्छा देताना चुकीच्या शब्दाचा वापर केलाय आणि त्यावरून भाजप आक्रमक झाली आहे. राहुल गांधी यांनी माफी मागावी आणि पोस्ट डिलीट करावी, अन्यथा कायदेशीर कारवाई करणार असल्याचा इशारा भाजप आमदार अतुल भातखळकर यांनी दिला आहे.
नेते श्रीमान राहुल गांधी यांनी आज छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त केलेल्या ट्विटमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांना चक्क श्रद्धांजली अर्पण केली आहे. समस्त महाराष्ट्रीयन लोकांचा आणि देशभरातल्या लोकांचा एका अर्थाने हा त्यांनी केलेला अपमान आहे. जयंतीच्या दिवशी आदरांजली व्यक्त करतात, पण राहुल गांधी हे नेहमीच या देशातल्या आणि विशेषतः Maharashtra तल्या महापुरुषांच्या विषयी कळत नकळत अनादर व्यक्त करत असतात. त्यातलाच हा गंभीर प्रकार आहे. हे ट्विट त्यांनी तात्काळ मागे घ्यावं, आदरांजली शब्दाचा वापर करावा, अन्यथा त्यांना कायदेशीर कारवाई सामोरं जावं लागेल.
खासदार राहुल गांधींनी शिवजयंती निमित्त केलेलं ट्विट आता वादाच्या भोवऱ्यात सापडलेलं आहे. राहुल गांधींच्या पोस्टमधील श्रद्धांजली शब्दावर भाजपनं आक्षेप घेतलाय. चुकीची पोस्ट राहुल गांधींनी डिलीट करावी, त्यासोबतच माफी मागावी आणि ही माफी मागितली नाही तर कायदेशीर कारवाई करू असा इशारा भाजपचे आमदार अतुल भातखळकर यांनी दिलाय. राहुल गांधी यांनी शिवजयंतीच्या शुभेच्छा देताना चुकीच्या शब्दाचा वापर केलाय, त्यावरून भाजप आता आक्रमक झाल्याचं दिसतंय. राहुल गांधी यांनी माफी मागावी आणि पोस्ट डिलीट करावी अशी मागणी आता भाजपकडून जोर धरतीये. आणि या संदर्भात अधिकची माहिती घेऊयात, आमचे प्रतिनिधी ओम देशमुख आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. ओम, राहुल गांधी यांनी शिवजयंती संदर्भात जी पोस्ट केलेली आहे त्यावरून आता वाद निर्माण झालेला आहे, भाजप आक्रमक झाली आहे.
निश्चितच Congress चे नेते आणि लोकसभेतील विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त एक पोस्ट केली आणि त्यामध्ये आपण शिवाजी महाराजांना श्रद्धांजली अर्पण करत असल्याचं म्हटलंय. भाजपनं याच संदर्भामध्ये आता राहुल गांधींवरती टीका केली आहे भाजपचे आमदार अतुल भातखळकर यांनी. तर यामध्ये थेट कायदेशीर कारवाईचा देखील इशारा दिलाय. कुठेतरी आपल्या भावना व्यक्त करत असताना अनादर शिवाजी महाराजांचा राहुल गांधींनी केलाय आणि अशा प्रकारची.
ओम, मी काही वेळासाठी तुम्हाला थांबवते. आपल्यासोबत भाजपचे सुधीर मुनगंटीवार जोडले गेले. सुधीरजी, राहुल गांधी यांनी जी पोस्ट केलेली आहे त्या पोस्टमध्ये त्यांनी शिवरायांना श्रद्धांजली वाहिली आहे आणि त्यावरून आता आक्रमक पवित्रा घेण्यात आला आहे. तुमच्या पक्षाचं म्हणणं आहे की त्यांनी माफी मागावी आणि पोस्टही डिलीट करावी.
नाही, माफी मागितलीच पाहिजे, पोस्टही डिलीट केली पाहिजे. ज्यांना, ज्यांच्या कुटुंबाला, ज्यांच्या पूर्वजांना छत्रपती शिवाजी महाराज समजलेच नाही, ज्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या संदर्भामध्ये वाट चुकलेला देशभक्त असं डिस्कवरी ऑफ इंडियामध्ये वर्णन केलं, त्यांच्या पंतूंनी आता या ठिकाणी जयंतीच्या दिवशी अभिवादन, दंडवत हे शब्द वापरण्याच्या ऐवजी श्रद्धांजली वापरली.
आता हे आश्चर्यजनक आहे की त्यांना छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म कुठे झाला, जयंती का साजरी केली जाते हे कदाचित माहिती नसेल, किंवा हे काम सुद्धा त्यांनी काही असिस्टंटला दिलं असेल आणि असिस्टंट विदेशातला असेल ज्याला हे समजलं नाही, हे निश्चित आहे. पण त्यांनी ताबडतोब हे डिलीट करण्याची आवश्यकता आहे. माफी मागायची की नाही हे त्यांच्यावर मी ठरवतो. त्यांना छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल श्रद्धा असेल तर माफी मागितल्याने त्यांची उंची वाढेल, कमी होणार नाही.
सुधीरजी, आधी संभाजी महाराजांबाबत जो आक्षेपार्ह मजकूर प्रसिद्ध झालेला आहे त्याच्यावरून एवढा वाद निर्माण झालेला आहे. आता राहुल गांधी यांची पोस्ट, त्यामुळे आता नवा वाद देखील निर्माण होऊ शकतोय.
नाही, मी आपल्याला सांगितलं की वाद ते निर्माण झालाच कारण अशा पद्धतीने श्रद्धांजली हा शब्द वापरण्याची आवश्यकता नाही. त्याची गुन्हा विषय संपवला पाहिजे, मोठं मन पाहिजे. स्वातंत्र्यवीर सावरकरांची तर तुम्ही माफी मागितली नाही, त्यांच्याबद्दल नाही नाही ते शब्द वापरले, पण छत्रपती शिवाजी महाराज आमच्यासाठी देव नसले तर देवापेक्षा कमी नाही आहे. छत्रपती शिवाजी महाराज याला आम्ही देवाचा अंश या नजरेनेच पाहतो आणि म्हणून अशा पद्धतीने अवमान करून शिवभक्तांच्या मनाला दुखवण्याचं काहीही कारण नाही.
नक्की सुधीरजी, धन्यवाद तुम्ही दिलेल्या सविस्तर प्रतिक्रियेसाठी. तर राहुल गांधी यांची पोस्ट आता वादाच्या भोवऱ्यात आलेली आहे. राहुल गांधी यांनी शिवरायांबद्दल पोस्ट करताना त्याच्यामध्ये त्यांना आजच्या दिवशी जयंतीच्या दिवशी श्रद्धांजली वाहिलेली आहे आणि त्यावरून वाद निर्माण झालाय. भाजपनं आक्रमक पवित्रा घेतलेला आहे. राहुल गांधी यांनी माफी मागावी आणि ही पोस्ट डिलीट करावी अशी मागणी करण्यात आलेली आहे. त्यामुळे आता या वादानंतर राहुल गांधी ही पोस्ट डिलीट करतात का याकडे लक्ष लागलेलं आहे. आपल्यासोबत शिवसेनेच्या मनीषा कायंदे जोडलेले आहेत. मनीषा जी, राहुल गांधी यांनी जी पोस्ट केलेली आहे ती वादाच्या भोवऱ्यात सापडली आहे. आज शिवरायांच्या जयंतीच्या दिवशी त्यांनी श्रद्धांजली वाहिली आहे.
राहुल गांधी हे अनेक वेळा अनाड्यासारखं वक्तव्य करत असतात. जे जे कोण आपले थोर मोठे व्यक्तिमत्व आहेत, मग ते स्वातंत्र्यवीर सावरकर असतील किंवा छत्रपती शिवाजी महाराज, असे अन्य अनेक आपले ज्यांना आपण पूजतो अशा लोकांच्या बाबतीत यांना वेडवाकडं विधान करण्याची सवय आहे. त्यांना अनेक वेळा फटकारलं तरी देखील त्यांच्या जे, कारण ते मुळात म्हणजे हिंदू विरोधी आणि आपल्या देशाचं नाव बाहेरच्या देशात जाऊन बदनाम करणं, हे सगळे उद्योग राहुल गांधी करत असतात. आणि त्यांना काय माहिती छत्रपती शिवाजी महाराजांचे पराक्रम. यांनी खरं तर यांना कोणीतरी, मला असं वाटतं संजय राऊत यांना ती जबाबदारी द्यावी किंवा माननीय Uddhav Thackeray हे नेहमी म्हणत असतात की आम्ही अपमान सहन करणार नाही, हे करणार नाही, परंतु परत त्यांच्याबरोबर असतात. खरं तर अशा लोकांचे तुम्ही स्टेटमेंट घेतले पाहिजे की राहुल गांधी हे जे काय बोलत असतात आणि तरी सुद्धा लोक जर का राहुल गांधींच्या बरोबर असतील, Congress च्या बरोबर असतील, तर याचं उत्तर खरं तुम्ही त्यांना विचारलं पाहिजे. आणि राहुल गांधींनी ती पोस्ट अजूनही डिलीट केलेली नाहीये, म्हणजे याच्यावरून ते दिसतं की त्यांची मानसिकता काय आहे.
हो हो.
आज छत्रपती शिवरायांची जयंती आहे आणि अशा जयंतीच्याच दिवशी असे शब्दप्रयोग करणं हे अत्यंत कमकुवत बुद्धीचं लक्षण आहे.
मनीषाजी, 4 तास उलटून गेलेले आहे. 4 तासापूर्वी ही पोस्ट केलेली आहे, मात्र अद्यापही ती डिलीट करण्यात आलेली आहे. भाजपनं तर मागणी केलेली आहे की त्यांनी माफी मागावी, तुमची काय मागणी आहे?
छत्रपती शिवराय राहुल गांधींनी अपमान केलेला आहे. स्टेजवर त्यांना 1-2 वेळा छत्रपती शिवरायांची प्रतिमा भेट देत असताना त्यांनी ती नाकारलेली आहे. आत्ताच गेल्या 2-3 महिन्यातली अशा 2 प्रसंग आहेत आणि त्यामुळे राहुल गांधी हे माफी मागतील की नाही याच्याबद्दल साशंकता आहे. तो त्याची बुद्धीची कुवतच तेवढी आहे आणि एखादा हट्टी माणूस असतो त्यामध्ये त्या कॅटेगरीत ते आहेत,
धन्यवाद मनीषाजी, तुम्ही सविस्तर प्रतिक्रिया दिलीत.
त्यामुळे त्यांच्याकडनं.
त्यामुळे राहुल गांधी आता माफी मागणार का याकडे लक्ष लागलेलं आहे. 4 तासापूर्वीही त्यांच्या ट्विटरवर पोस्ट करण्यात आलेली होती, अद्यापही पोस्ट डिलीट करण्यात आलेली नाही. भाजपनं आक्रमक पवित्रा घेतलेला आहे, Mahayuti नं आक्रमक पवित्रा घेतलेला आहे. राहुल गांधी यांनी ही पोस्ट डिलीट करावी आणि माफी मागावी अशी मागणी करण्यात आलेली आहे. त्यामुळे राहुल गांधी ही पोस्ट डिलीट करणार का याकडे लक्ष लागलंय. आज शिवरायांची 395वी जयंती साजरी केली जाते आणि या जयंती दिवशी आज राहुल गांधी यांनी जी पोस्ट केलेली आहे त्या पोस्टमध्ये त्यांनी श्रद्धांजली वाहिली आहे आणि या शब्दावरून आता वाद निर्माण झालेला आहे. राहुल गांधी यांची पोस्ट वादामध्ये सापडली आहे.
Zee 24 Taas.